आपलं सरसे स्वागत आहे.
ह्यांग होते डोकं.
काय खेळ वन्स मोर.
हिला खायला आहे का नाही बघ, वाळत.
चालले जगली मिली का काय बघत नाही.
महिना झाला का आता?
प्रीतम, तुला कधी करायचं लग्न? अरे तू तर लाजायला लागला.
लगेच नाही.
लगेच नाही मग कधी?
अजून दोन वर्ष, तीन वर्ष आहे.
किती?
दोन तीन वर्ष अजून.
दोन तीन वर्षांनी करायचंय का?
तो काढतोय video.
दिसू दे कुठं तरी तिला काढ.
अशा पद्धतीनं काही डेकोरेशन जमत नाही, फक्त टाइमपास चालू आहे.
तुम्हाला वैभव खरं सांगा, पाठवत नाही व्हिडिओ?
पाठवतो. मग तेच टाकायचं का?
मी वैभवचे व्हिडिओ फक्त हाय तेच उचलून टाकते. मी काय टाकते दुसरं फेसबुकला? काय टाकते दुसरं?
तू काय करतो?
तू ब्लॉग बनवते.
भांडा की तुम्ही.
आणि हे ना खरंच ना त्यांना काळजी नाही माझी अजिबात.
जेवढ जेवढं तुम्ही भांडणार तेवढं तुम्ही व्हायरल होणार.
त्यांना ना माझी काळजी नाही अजिबात, अजिबात नाही.
अजिबात नाही तर. नाही नाही, अजिबात नाही.
महिना महिना फोन करते नाही, येते नाही भेटायला.
हा, महिना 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 झाला का आता?
काय चाललंय, जगली मिली का काय बघत नाही.
झाला असेल महिना, महिना झाला मग एखादा महिना आला मग काय नाही नाही, महिना झाला, आत्ता मध्ये आलो होतो आम्ही.
महिना नाही, दीड महिना झाला, दीड महिना झाला. हा, आणि आले पाच मिनिटं बसले, चहा पिले, निघून गेले. आणि येरी टायमाला मुक्कामी राहते.
हा, बरोबर आहे. नाही, गिरी टायमाला नाही आता
मग मग आता
पडद्याला पडद्याला काय रशी बांध ना, इकून एक हुकाला रशी बांध, तिकून एक रशी बांध, तेवढी रशीला
उपयोग नाही. हिला खायला आहे का नाही बघ, वाळत चालली नुसते.
हा
ती खात नाही, ती हवेवर जगते.
सुतळ आहे का इथं कुठं सुतळी बघ.
किती वा किती
काय नवरदेव?
कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
मग गेले रात्री जरा शांत केला, झोपावलं.
आपण कुठे गेलो होतो तुला सांगू का?
हा
वाकीला लग्नाला गेलो होतो बघ पायी पायी, त्याच्या आदल्या दिवशी.
हा हा. काय तिची तयारी चालू आहे दादा.
नाद. Once more.
कैची इकडे इथं दिली.
काय एक नंबर. आतापासून लोटा हातात. तुला कोणी रुपया पण देत नाही, काय अवघड भाऊ तुझं.
नानाला वय झालं, नानाला काम नाही तुम्हाला काय वाटत पाहिजे? तुम्ही म्हणा पण नाना ही खुर्ची आणि तुम्ही इथे बसा, आम्ही आहे लढाय.
हिरवे बरोबर होईल आपल्या छोट छोट जमन करायला.
तुम्ही ही झाला पाहिला नानाला पुढे राजा नाही तो खाला झाला का तुम्ही पळाला माग कपडे घेऊन.
अहो पण पण मला काय म्हणायचं, एक्सपिरियन्स माणसाला, अनुभवी माणसाला पहिले पुढे नेतात का? नव नव्या योद्धाला त्या पा- तू हारून येईन ना मागं.
काय होतं, नानाला मोठं करायचं, नाना खाला झाला का कपडे घेऊन मागं पळायचं.
नाही नाही नाही, नाना कायला खलास होईल?
हा, तुम्ही उलट म्हणा पाहिजे नाना हे
आम्ही असलो नाना खलास होते होय. उलट तुम्ही एकटे काफी है, झुंड में तो सुअर आते, शेर अकेला आता है.
हम्म नाही, आमचं वाघ आहेत ना तुम्ही.
अहो शेर.
या या या, आपण आले, आपलं सरसे स्वागत आहे.
Sir sir.
हा, बाप तू पण बॉम्बेला जाऊन काय झाली, काय झालं विषय?
जरा मोबाईल टाका.
हा.
नाद येडा बनवते तू लोकांना.
पण त्याला हे झाले ना थोडं, इकडच्या बाजूला थोडे झाले, इकडच्या बाजूला थोडं कमी झालं. उई, इकडे इकडे नाही ना उठून बाहेर. ए, सर जरा, सोना सर, इकडे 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 राहा, इकडे राहू दे. काय वाटतं?
नानाने नान नानाने पद्धतशीर चुका काढलेल्या आहेत.
इकडून थोडस जास्त. इकडून जास्त.
काय वाटतं ते पहा. उभं राहून.
तुमच्याच पोरीने केले ते.
पोरींनी करू द्या, पण मला काय म्हणायचं, तुम्ही ते ग्रुप आहे ना तुमचा.
हम्म मी आहे ना चुका काढायला, तुम्ही नीट करा.
मग
Unity unity.
मग दाजी दाजी द्या ना की.
दाजी अशी लवकर दुरुस्त होणारी
चूक नाही सांग, थोडी मोठी होऊन जाणार मग सांगणार.
दुरुस्त झाली पाहिजे. चूक नाही सांगणार.
असं वैष्णवी तुला काही त्रास देतो का?
ठीक आहे.
डायरेक्ट रडवतो.
त्यामुळे ना एका माणसाने ना उठून उठून पाहायचं.
दाजी बोलत नव्हते तेव्हा रडत नव्हते का तू?
एवढंच काळा करायचं, आपल्या हाताने काळा करून घ्या ना.
तोंड नाही ना करायचं, कसं करायचं?
तू नाही करायचं असेल थोडं.
आईला कोणाचं काय तर कोणाचं काय. काय माझा फोन नाही तो, मम्मीचा फोन आहे. फोटो माझा असणार, फोटो फक्त माझा आहे. सगळ्यांच्या मोबाईलवर माझे फोटो असतात, म्हणून काय सगळे फोन माझे नसतात, समजा. Yes yes, fan base. हे कधी घालणार आहे? अरे एक नंबर. नक्की हळदीसाठी आणलंय का दुसरं काय प्लॅन होता?
बाकी दुसरा काय प्लॅन असणार?
हळदीत काय प्लॅन होता का?
हळदीत काय?
मग एवढा भारी का आणलंय?
आता महाराजांपेक्षा भारी दिसायला पाहिजे आम्हाला.
महाराजांपेक्षा भारी दिसशील.
दिसलं पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे, दिसशील दिसशील, एक दिवस येईल. <laughs> चांगलं आहे चांगलं आहे, कीप it up. खाली काय घालणारच नाही का? एवढंच घालणार वरचं? मग हे कोण सांगणार? इथं बघणारे म्हणतील याला खाली काय घालायचंच नाही. अरे वा वा वा, एकच नंबर.
उलट आहे नाही, माझा.
कोणाचा, पप्पांचा आणलास? <laughs> तुझाच आहे का? अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आत- आता त्यांना कळलं ना पूर्ण ड्रेस काय.
हा, आपण अर्धा दाखवायचं चाललं असतं.
पण मग अर्धा राहायला लागला असतं ना मग.
अर्धा सरप्राईज.
सरप्राईज, खालचं सरप्राईज ठेवलंस, लोक वरचं सरप्राईज ठेवतात. काय बोलू आता.
वरदान काय तर.
पबजी खेळल्यावर काय होतं सांग त्याला. इकडे इकडे ये प्रीतम, अरे इकडे ना.
होते डोकं ह्यांग.
हा.
ह्यांग होते डोकं.
काय खेळलं नाही?
पबजी खेळले.
अरे बाहेर आहे ना, हाय बाहेर आहे ना, बाहेर पबजी खेळायला ये. त्याला चांगलं पाहिजे सांग, पबजी खेळत नको जाऊ म्हणा.
सगळे हुशार आहे, कोणी याडं नाही.
हे बघा, हा पबजी भरपूर खेळतो.
नाही, माझ्या पबजी नाहीच आहे.
मग काय, उरकलं उरकलं.
प्रत्येक व्हिडिओ झाले.
मित्रांनो, सकाळपासून तीन संपले, आज चौथा आहे.
बात करते काय, यायलाच
यायलाच लागते.
नवरदेव.
आवडता कलर लावल्यात, लाल, हिरवा, पिवळा. अशी बाई उभी आहे, अशी गुंडी नाही
कसलं भारी केलंय बघ.
नाही नाही, पाळणा इकडे वरमाईची परिस्थिती.
हे मंगळसूत्र मला नाही आवडलं, लय हलकं घातलं.
माझ्या बजेट नुसार घातलंय मी.
नाही लय. अरे, एवढं सोनं घेऊन आला, मला जे पण का ते जे पण का एवढी मोठी बोर मग.
त्याला वाटलं खरंच.
ना ना, इकडे या ना. वरमाई बघा.
ए, मला पाच गड्यांनी आली, पण एकीने पण माझ्यासारखा हार नाही गेला वरमाईला.
अगं तुझं
असा आवाज आला पाहिजे नसल्याचा.
साडी घालून झाली आहे. वरमाईला हात लाव ग, पडल.
नाही तिची.
मी तरी करते ना कधीतरी आठवणीने.
थांब. पद्धतशीर या माणसाचा पोपट झालेला आहे.